Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिन्यातील येणाऱ्या विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत हे केलं जातं. हे व्रत कसे करायचे आहे, हे व्रत का केलं जातं, त्याची पूजा मांडणी ही कशी करायची आहे, त्यासाठी लागणारं जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला नक्की काय लागणार आहे याची संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला जर हे व्रत जर करायचं असेल तर तुम्ही हे व्रत आहे ते अशा पद्धतीने करू शकता. हे जे व्रत आहे ते आपली इच्छा कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हे व्रत आहे ते केलं जातं. श्रावणामध्ये 28 जुलै 2025ला विनायक चतुर्थी ही आलेली आहे. म्हणजे या दिवशी श्रावणी पहिला सोमवारही आलेला आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. तसेच कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. श्रावणातील विनायक चतुर्थीला हे दुर्वा गणपती व्रत आहे ते केलं जातं. हे व्रत 6 महिन्याचे आहे ते केले जाते. हे माघ महिन्यातील विनायक चतुर्थीला याचं उद्यापन आहे ते केलं जातं. श्रावण विनायक चतुर्थीपासून ते माघ महिन्यातील विनायक चतुर्थीपर्यंत प्रत्येक महिन्याच्या विनायक चतुर्थीला अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण पूजा आहे ती करायची आहे आणि हे व्रत आहे ते हे 6 महिन्याचं आहे ते आपल्याला करायचं असतं. म्हणजेच 26 जानेवारी 2026पर्यंत हे व्रत जर आपण यावर्षीपासून करण्यास सुरुवात जर केली तर हे व्रत आहे ते आपण करू शकतो. तुमची जर इच्छा असेल तर नक्कीच हे अशा पद्धतीचं व्रत आहे ते तुम्ही करू शकता. हे व्रत एकूण 5 वर्ष आहे ते केलं जातं, 5 वर्षापर्यंत करावे. पण यावर्षी श्रावणी सोमवार, विनायक चतुर्थी आणि त्याचबरोबर नागपंचमीचा उपवास हे तिन्ही जे उपवास आहेत हे एकाच दिवशी आलेले आहेत. त्यामुळे आपण या व्रताचा भावाचा जो उपवास आहे तो आपण असल्यामुळे हे जे व्रत आहे हे आपण व्रत करू शकतो, पण ह्या व्रताचा उपवास आहे तो आपण करू शकत नाही. कारण आपण कोणतीही जरी पूजा केली आणि सेवा जर केली देवाची तर त्याचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. त्यामुळे तुमची जर इच्छा असेल आणि तुमची कोणती एखादी इच्छा जर पूर्ण व्हावी असं जर तुमची इच्छा जर असेल तर तुम्ही हे गणपती बाप्पाचं म्हणजे विघ्नहर्ताचं दुर्वा गणपती व्रत आहे हे नक्कीच आहे ते तुम्ही करू शकता. कारण की देव हा भक्तीचा भुकेलेला असतो. देवाला आपली श्रद्धा आणि आपली सेवा काय आहे हेच देव आहे ते पाहतो आणि त्यानुसार आपल्याला आपलं इच्छित फळ आहे तो आपल्यावरती प्रसन्न आहे ते होऊन देतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने पूजा मांडणी करून उपवास न करता फक्त गणपती बाप्पांची जी सेवा आता मी सांगणार आहे ती जर सेवा जर केली तर या व्रताचं संपूर्णपणे फळ आहे ते नक्कीच तुम्हाला मिळेल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता याची मांडणी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने आहे ती करायची आहे याची संपूर्ण माहिती आहे ती आपण नक्कीच आता पाहूया. पूजा मांडणीसाठी आपल्याला अशा प्रकारचा पाट घ्यायचा आहे. दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पंचोपचारी पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर या पाटावरती आपल्याला कलश आहे तो ठेवायचा आहे. कलश ठेवण्यासाठी आपल्याला प्रथम थोड्याशा अक्षदा आहेत त्या ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती आपल्याला मंडल आहे ते तयार करायचं आहे. अष्टमंडल तुम्ही तयार करू शकता किंवा जरी आपण स्वस्तिक जरी काढलं तरी तेही चालू शकतं. त्याच्यावरती हळदी कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे. कलश आहे तो आपल्याला यावरती ठेवायचा आहे. आता कलशाला आपल्याला हळदी कुंकवाचे 5 पट्टे ओढून घ्यायचे आहेत. स्वस्तिक आहे ते मधोमध काढायचं आहे. यामध्ये सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, अक्षदा, फूल आहे हे आपल्याला सर्व काही टाकून घ्यायचं आहे. मी यामध्ये हे सर्व काही टाकलेलं आहे. याच्यावरती आपल्याला एक तामण आहे ते ठेवायचं आहे. ते जे तामण आपण घेतलेलं आहे या तामणामध्ये संपूर्ण हराळे आहेत ह्या पसरवून घ्यायच्या आहेत, कारण हे दुर्वा गणपती व्रत आहे. त्यामुळे आपल्याला या पूजेमध्ये जेवढ्या जास्त प्रमाणात हराळे आहेत घेता येईल तेवढ्या आपण त्याचा वापर आहे तो करायचा आहे आणि हराळे आपल्याला या पूजेमध्ये भरपूर आहेत त्या वापरायच्या आहेत. या हराळीवरती थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांची स्थापना आहे ती आपल्याला करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांची स्थापना आहे ती आपल्याला यावरती करायची आहे. मगाशीच आपण अभिषेक आहे तो मूर्तीवरती घालून घेतलेला आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्याला या ठिकाणी ठेवून त्यांची पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्याकडे लाल कलरचं एखादं जर फूल जर असेल तर आपण गणपती बाप्पांना नक्कीच ते अर्पण आहे ते करायचं आहे, कारण गणपती बाप्पांना लाल कलरचं फूल आहे ते अतिशय आवडतं. आणि त्यातली त्यात जर तुम्हाला जास्वंदाचं जर फूल जर मिळालं तर नक्कीच गणपती बाप्पांना ते अर्पण आहे ते करायचं आहे. माझ्याकडे आता जास्वंदीचं फूल नाही, पण लाल कलरची गुलाबाची फुलं आहेत ती मी आता अर्पण आहे ती करून घेत आहे. त्याचबरोबर सजावटीसाठी मी इतर जी फुलं आहेत तीही या सजावटीसाठी अर्पण आहे ती करून घेत आहे. ही सजावट करणं हे ऑप्शनल आहे, आपल्याला जर वाटलं तर आपण अशा पद्धतीने सजावट आहे ती करू शकता या पूजेमध्ये. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला दुर्वा अर्पण करायची आहे. हे अर्पण करत असताना ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. आघाडाही गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे, कारण श्रावणामधील प्रत्येक पूजेमध्ये आघाड्याला अतिशय महत्त्व असतं आणि आघाडा हा प्रत्येक पूजेमध्ये वापरला जातो. त्यामुळे आपल्याला आघाडा आहे हा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना ओम गणगणपती नमः हा मंत्र जप करायचा. शमीपत्र हे अशा प्रकारचं आहे, अशा प्रकारचं असतं. हे जे शमीपत्र आहे हेही गणपती बाप्पांना आणि भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि या महिन्यामध्ये आहे ते यांना अर्पण आहे ते केलं जातं. याने आपली इच्छा आहे ते पूर्ण होते म्हणून हे शमीपत्र आहे ते अर्पण करायचं असतं. शमीपत्र अर्पण करत असताना ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांची आपल्याला संपूर्ण पूजा आहे ती पंचोपचारे करून घ्यायची आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य आपण कोणता दाखवायचा आहे की नैवेद्य गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तोही दाखवू शकतो किंवा एखादा गोडाचा पदार्थाचा नैवेद्य जरी आपण तयार केला तरी तोही नैवेद्य आहे तो आपण नक्कीच या पूजेमध्ये आहे तो ठेवू शकतो. एखाद्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती जर नसेल आणि त्याची जर हे व्रत करण्याची इच्छा जर असेल तर त्याने काय करावं, एक सुपारी आहे ती गणपती स्वरूप मानायची आहे आणि त्या सुपारीची सेम अशाच पद्धतीने आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपण केलं तरीही ते चालू शकतं. आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे त्या नैवेद्यावरती आपल्याला एक हराळी आहे ती ठेवायची असते, म्हणजे हा गणपती बाप्पांपर्यंत लवकरात लवकर पोचतो, कारण त्यांना हराळी आहे ती अतिशय प्रिय असते. आपण इतर नैवेद्यावरती तुळशीपत्र आहे ते ठेवतो, पण आपण गणपती बाप्पांना तुळशी हे चालत नाही म्हणून गणपती बाप्पांच्या नैवेद्यावरती दुर्वा हे ही ठेवले जाते, हे लक्षात आहे ते ठेवायचं आहे. आणि प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारची दुर्वा आहे ती गणपती बाप्पांच्या नैवेद्यावरती आहे ती ठेवायची आहे.
अशा प्रकारे गणपती बाप्पांची संपूर्ण पूजा मांडणी आपली करून झाली. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती आहे ती करून घ्यायची आहे. आरती आपण आपल्याला जी कोणती गणपती बाप्पांची आरती येत असेल ती आरती आहे ती करायची आहे. आणि यानंतर आरती झाल्यानंतर आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो मी मंत्र नक्कीच तुम्हाला स्क्रीनवरती देईल की हा जो मंत्र आहे तो आपल्याला अतिशय प्रभावशाली मंत्र आहे आणि हा आपल्याला या व्रतामध्ये हा जो मंत्र आहे तो म्हणायचा असतो. तर तो मंत्र कोणता आहे तो मी तुम्हाला सांगते. गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णता यातू तवत प्रसादा दी भानन असा हा मंत्र आहे. हा आपल्याला मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला इच्छित फलप्राप्ती होण्यासाठी आपली कोणती इच्छा जरी असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला सेवा आहे ती काय करायची आहे. सेवा ही अतिशय महत्त्वाची असते. तुम्ही जेवढी सेवा जास्त प्रमाणात कराल आणि जेवढी तुम्ही ती सेवा अगदी मनापासून आणि अंतर्मनापासून कराल तेवढं जलद गतीनं आपल्याला आपलं त्या जे फळ आहे ते सेवेचं मिळतं आणि आपली इच्छा आहे ती लवकरात लवकर आहे ती पूर्ण होते. यासाठी आपल्याला सेवा आहे ती काय करायची आहे. या सेवेसाठी आपल्याला अशा प्रकारची एक दुर्वा आहे, म्हणजे ही एक दुर्वाची जी कांडी आहे काडी आहे, त्याच प्रकारे आपल्याला 21 दुर्वाच्या काड्या घ्यायच्या आहेत. म्हणजेच याची एक पेंडी आहे ती तयार होते. 21 दुर्वांच्या काड्यांची एक जी पेंडी तयार झालेली आहे अशा आपल्याला 21 एकूण पेंड्या आहेत ते घ्यायच्या आहेत. म्हणजे ही एक पेंडी आणि अशा अजून आपल्याला 20 पेंड्या म्हणजे एकूण 21 पेंड्या आहेत ते आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे 21 जर नसतील तर काय करायचं तेही आपण नंतर पुढे सांगूया. अशा प्रकारचे 21 पेंड्या घेतल्यानंतर आपल्याला अथर्व शीर्ष आहे ते आपल्याला एकदा म्हणायचं आहे आणि ते एकदा म्हणून झालं, फलश्रुती नाही म्हणायची सुरुवातीला, पहिल्यांदा फक्त अथर्वशीर्ष एकदा म्हणायचं आहे आणि ही पेंडी आहे ती गणपती बाप्पांना आपल्याला अशी अर्पण आहे ती करायची आहे. असं आपल्याला एकूण 21 पेंड्या आहेत त्या आपल्याला अर्पण आहेत त्या करायच्या आहेत. 21 पेंड्या अर्पण करून झाल्यानंतर शेवटी आपल्याला फलश्रुती आहे ती म्हणायची आहे. आता जर तुमच्याकडे जर 21 जर पेंड्या नसतील आपल्याकडे तर आपल्याकडे एक तरी पेंडी नक्कीच असायला हवी अशा प्रकारची 21 काड्यांची. तर ज्यावेळेस आपल्याकडे 21 नाही त्यावेळेस आपण काय करायचं आहे, ह्यामधील एक जी आपली काडी आहे ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ही आपल्याला काडी आहे ती अर्पण आहे ती करायचं. दुसऱ्या वेळेस अथर्वशीर्ष म्हणायचं, ही दुसरी काडी आहे ती अर्पण करायचं. असं 21 वेळा आपण अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि एक एक काडी आहे ती आपण अर्पण आहे ती गणपती बाप्पांना करायची आणि शेवटी आहे ती आपल्याला फलश्रुती आहे ती शेवटी म्हणायची आहे. अशा पद्धतीने या व्रताची संपूर्ण सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. ही जी सेवा आहे ती अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुमच्या इच्छेनुसार आहे ती अशा प्रकारची पूजा मांडणी आहे ती करून सेवा आहे ती तुम्ही करू शकता. ज्यावेळेस आपल्याला शक्य आहे त्यावेळेस आपण करायचं आहे. ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे आपण जर आपली जर एखादी इच्छा आहे ती कठीणातील कठीण पूर्ण व्हावी यासाठी हे व्रत आहे ते नक्कीच करावं. या व्रताचे उद्यापन कसे करायचे ते आता आपण पाहूया.
या व्रताचे उद्यापन करण्यासाठी आपल्याला 18 मोदक आहेत हे तयार करायचे आहेत. तुम्ही तळलेले करू शकता किंवा जे वाफेवरचे तयार करतात तेही तुम्ही करू शकता. तर ते आपल्याला एकूण 18 मोदक आहेत ते घ्यायचे आहेत. त्या संपूर्ण मोदकाचा नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे, त्यांना तो दाखवायचा आहे. त्यातील 6 जे मोदक आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर आहेत ते गणपती बाप्पांसाठी ठेवायचे आहेत आणि 6 जे मोदक आहेत ते आपण स्वतः खायचे आहेत आणि जे उरलेले जे 6 मोदक आहेत ते आपल्या घरातील सर्वांना आहे ते खाण्यासाठी प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन आहे ते केलं जातं. अशा प्रकारे गणपती बाप्पांचं दुर्वा गणपती व्रत आहे ते तुम्ही या श्रावणातील विनायक चतुर्थीला आहे ते नक्कीच करू शकता. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.